Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
आमंत्रित केलेला आहे. मला वाटतं आपल्या जिल्ह्यातला पहिला प्रकल्प आहे. दुसरा पहिला कुठे? हा, पाथर्डीत तो कार्यान्वित झाला आहे. मला वाटतं या प्रकल्पामुळे साधारण दोन हजार शेतकऱ्यांना सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत वीज मिळणार आहे. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्र पूर्ण भारनियम मुक्त करण्याचा जो संकल्प केलाच, परंतु शेतकऱ्याला दिवसा वीज मिळेल अशा प्रकारचा त्यांनी निर्णय केला तर अनेक लोकांना असं वाटलं शक्य आहे का, परंतु आज आपल्या प्रकल्पाच्या उद्घाटनामुळे त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला आणि आज आपल्या टप्प्याटप्प्याने आपल्या तालुक्यातील राज्यामध्येच बहुतांशी भागामध्ये हा सौर ऊर्जा प्रकल्प पूर्ण होणार आहे. आज या कार्यक्रमासाठी आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार ज्यांनी विशेष पुढाकार या प्रकल्पासाठी घेतला ते सन्माननीय अमोलभाऊ खताळ, आपले पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय काशीनाथ दाते सर, व्यासपीठावर सर्व उपस्थित आहेत. आपल्या या प्रकल्पाचे जे प्रमुख आहेत माननीय कार्यकारी अभियंता वडंबर साहेब आणि दुसरे उपकार्यकारी अभियंता श्री धनंजय खैरनार साहेब, या सगळ्यांना त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि आपल्या उपस्थित सर्व आपल्या कऱ्याचे सरपंच वसंतराव सानप, निंबोचे सरपंच संदीप देशमुख, आपल्या मंडळाचे भाजपाचे अध्यक्ष श्रीकांत गोमासे, महिला आघाडीच्या तालुक्याच्या अध्यक्षा कविताताई पाटील, आपल्या संगमनेरच्या आहेत ना हजर, आपल्या संगमनेर शहराच्या अध्यक्षा पायलताई ताजने, इतर सर्व आपले पदाधिकारी दिलीपराव शिंदे साहेब आहेत, म्हणजे आबासाहेब आबासाहेब थोरात, सर्व भीमराज आहे का? भीमराज भीमराज चत्तर, सगळे बरेच मान्यवर आहेत, सगळे आपण उपस्थित आहात. मी औपचारिकरित्या या पाच एम व्ही ए सहा मेगावॉटचा ना या प्रकल्पाचं लोकार्पण झालं असं जाहीर करतो. मला असं वाटलं तर कोणीतरी म्हणेल की हे पूर्वीच पूर्वीच ठरलं होतं, पण आपल्या तालुक्यात काय म्हटलं की पूर्वीच ठरलं होतं आणि पूर्वीच नारळ फोडला होता आणि पूर्वीच हे घडलं होतं. म्हणजे आम्ही आज भोजापूर चारीचं जलपूजन केलं, ते म्हटले ते मागे चाललं होतं. ते आलं की ते संगमनेर दूध संघ टँकर सोडायचा पाण्यात आणून आणि जलपूजन करायचं. अनेक वर्ष धंदा या लोकांनी केला. आज आपल्या जिल राज्याचा काय कल्प होतोय. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अतिशय जो आपल्याला महाराष्ट्राला मंत्र दिला आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि त्या गतीनं राज्य पुढे घेऊन जाण्याचा आता सगळे मिळून प्रयत्न करूया, अशा प्रकारची विनंती उपस्थितांना करतो. सगळ्या ग्रामस्थांची क्षमा मागतो, कारण वेळ कमी असल्यामुळे, आणि सगळ्या नाम आमदार महोदयांची माफी मागतो की त्यांना बोलण्याची संधी मिळाली नाही, त्यांची संधी मी हिरावून घेतलेली आहे. आणि आपण कऱ्हे कऱ्हे ग्रामस्थांना माझी नम्र विनंती आहे, हा तुमचा प्रकल्प आहे हा, आणि त्यामुळे या प्रकल्पाचे संवर्धन करणं, संरक्षण करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते आपण ते आपल्यासाठी प्रकल्प आणलेला आहे. त्या दृष्टीने आपण त्या पद्धतीचं सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो मनापासून. विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांना, महापरिषद हे महावितरणाचे सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपले सन्माननीय आपले आमदार महोदय अमोल खताळ साहेब यांनी विशेष पुढाकार या प्रकल्पासाठी घेतला, त्यांचं मी या निमित्तानं अभिनंदन करतो. आज दाते सर उपस्थित आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. इतर सर्व ना राज्यभर चालू आहे आता व्यासपीठावर उपस्थित असलेले आणि समोर बसलेले सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहाणे मॅडमचा आता सगळ्यात आमदार महोदय आणि नामदार महोदयांचा या ठिकाणी सत्कार कऱ्हे ग्रामस्थ आणि परिसराच्या वतीने करण्यात येणार आहे. वीज वितरण कंपनीच्या वतीने करण्यात येणार आहे. संबंधितांना विनंती आहे त्यांनी मंत्री महोदय आणि आमदार महोदयांचा, त्याचप्रमाणे पाटबंधारे विभागाच्या प्रमुख
आता झेंडा दाखवलेला आहे, त्यामुळे आता वीज निर्मिती सुरू झालेली आहे.
सर्वांचा सत्कार या ठिकाणी.